रोज रोज जेवणामध्ये काय बनवायचं, पातळ भाजी काय बनवायची, सुकी भाजी काय बनवायची, ती सगळ्यांना आवडेल नाही आवडेल, ह्या सगळ्यांचा विचार करून ना आपल्याला रोजचं जेवण बनवायचं असतं. असंच ना आपण ना आठवड्यातून 3-4 अशा थाळ्या बघत असतो की ज्या सगळ्यांना पटकनी बनवता येईल आणि सगळ्यांना घरातल्यांना आवडेल. अशीच आज ना आपण खास अशी रोजच्या जेवणातली थाळी बघणार आहे. ती म्हणजे मसाला वांगं कसं बनवायचं आणि खारी गवार कशी बनवायची, ही सगळ्यात स्पेशल आपली भाजी असणार आहे. त्यामुळे थाळी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे गवार घेतलेली आहे. शक्यतो गवार ना कवळी घ्यायची किंवा मोठी असली तरी चालेल, पण गवार खुडताना जरासं मोठी खुडून घ्यायची, बारीक खुडायची नाही. आता आपण खारी गवार बनवते, त्यामुळे काय केलेलं आहे, 2 पळी मी तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी घातलेली आहे, लसूण आपल्याला भरपूर यामध्ये टेचून घालायचा आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आपल्याला उभ्या चिरून घालायच्या, हळद, हिंग आणि धने पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि थोडीशी जिरीपूड आपल्याला घालून घ्यायची. अर्धा मिनिटभर आपल्याला हे तेलामध्ये परतून द्यायचं आणि नंतरनं धुवून घेतलेली गवार आपल्याला यामध्ये घालायची. आता आपण खारी गवार बनवतोय. ह्या खारी गवारमध्ये मसाला वापरलेला जात नाही, तिखट असा कोणताही मसाला आपण वापरत यामध्ये नाही. नंतर ना काय करायचं आहे, आपल्याला मीठ घालायचे. थोडीशी गवार आपल्याला खारट बनवायची आणि कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणून मीठ थोडंसं जास्त घालायचं. इतकंही घालू नका की आपल्याला ते खूप खारट लागेल खायला. आणि पाण्याचा फक्त हपका देऊन आपल्याला 10 मिनटं गवार वाफेवरती शिजवून घ्यायची. म्हणजे एकंदरीत आपण पाण्याचा वापरसुद्धा अगदी फार कमी केलेला आहे. बघू शकताय 10 मिनटानंतर आपली गवार इथे शिजली गेलेली. इथे झाली आपली ही खारी गवार बनून तयार. खूप चटपटीत आणि छान लागते, एकदा नक्की करून बघा. आता आपण घेणार आहे मसाला वांगं इथे बनवून. वांगी घेतलेले, मागचा अर्धा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि वांग्याला आपल्याला अशा 4 भागांमध्ये असं आपल्याला चिरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला किडकी वगैरे आहे का नाही तेही कळतं. आता सगळ्यात पहिलं आपण आळणी तडका देऊन घेणार आहे. जसं आपण नॉनव्हेजसाठी आळणी तडका देतो किंवा शिजून घेतो, अगदी ही पण स्टेप आपल्याला वांग्यांसाठी तशीच करायची. एक पळीभर तेल घातले, जिरी मोहरी घालून हळद हिंग घालायचे. तुम्हाला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि वांगे घालून आपल्याला चांगली तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतर ना आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चमच्याभर मीठ घालायचं आणि पाणी घालून आपल्याला ही वांगी बारीक गॅस करून अशी शिजायला ठेवायची. आता वांग्याला आपण तडका दिलेला आहे, म्हणजे आपल्या आळणी वांगी इथे शिजणार आहे. आता मसाला बनवूया. मसाल्यामध्ये काय केलेलं आहे, एक एक चमचा मी धने घेतलेले, जिरे घेतलेले, बडीशेप घेतलेले, पांढरे तीळ आणि खसखस एवढंच घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. नंतर ना खोबरं घेतलेलं आहे, तेल घालून खोबरं आपल्याला चांगलं लालसर असं थोडंसं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ना आलं, लसूण आणि 2-3 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. तेल घालायचं, कांदासुद्धा आपल्याला थोडासा काळपट होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. आता एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि तो चांगला आपल्याला इथे परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोतला आंबटपणा कमी होईल. तर हा झाला आपला मसाला भाजून. आता मसाला वाटून घेताना सगळ्यात पहिले आपल्याला बारीक पावडर झाली पाहिजे म्हणून धने जिरे हे वाटून घ्यायचं. नंतर ना खोबरं आपल्याला असं बारीक वाटायचं. आता हे सगळं वाटून झालं की तुम्ही इथे बघू शकता याचा कलर जो आहे ना तो थोडासा असा काळपट वाटतो. वांग्याचा मसाला बनवताना अगदी असाच कलर मसाल्याचा आला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाला वाटताना पाण्याचा वापर एकदम कमी करायचा. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं इथे कांदा टोमॅटो घालून आपल्याला पाणी न घालताच हे पहिलं वाटून घ्यायचं आणि नंतर ना अगदी चमच्याभर पाणी घालायचं आहे आणि असा बारीक मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा. आता मसाला वाटल्याच्या नंतर ना इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा 2-3 चमचे आपल्याला यामध्ये कूट घालायचा किंवा त्या मसाल्याबरोबरच तुम्ही शेंगदाणे भाजून घेतले तरी चालेल, पण मसाल्याबरोबर शेंगदाणे वाटू नका कारण ते फार बारीक होतात. मसाला वाटून झालेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता वांगीसुद्धा आपल्या इथे शिजली गेलेली. आता आपण हे काढून एका भांड्यामध्ये घेणार आहे आणि नंतर ना आपण आता तडका देणार आहे. त्याच कढईमध्ये आपण तडका देतोय. तेल घालून घ्यायचे एक मोठी पळीभर. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता घालून परतून घ्यायचा. आता इथे मी जिरी मोहरी वापरलेली नाही कारण आपण वांगी जेव्हा आळणी शिजायला टाकलेली तेव्हा आपण जिरी मोहरीचा वापर केलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आणि मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. लाल तिखट घातलेले आहे, हळद घातली, हिंग, खडा मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर घालून आपल्याला मसाला चांगला हलवून घ्यायचा. मसाला हलवून घेतला की आपण जे वाटण करून घेतलेले ते वाटण आपल्याला इथे यामध्ये घालायचं. आता इथे तुम्ही बघू शकता वाटण बारीक वाटलं गेलेले तरीही पाण्याचा वापर आपण इथे कमी केलेला आहे, तरीही ते बारीक वाटलं गेलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर ना भांडं हिसळून आपल्याला हे पाणी यामध्ये घालायचं आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. मसाला हलवून घेतल्याच्या नंतर ना एक चमचा मीठ घालायचं. लक्षात ठेवा आपण वांगी शिजवताना मीठ घातलेले, त्यामुळे इथे मीठ मात्र अंदाजानुसार घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि 10 मिनिटभर आपल्याला बारीक गॅस करून मसाला चांगला शिजवून घ्यायचा. बघू शकताय मसाला चांगला शिजला गेलेला आहे, तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याचा कलर तुम्ही इथे बघू शकताय. जसं आपण ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये मसाला वांगं खाल्लं जातं आणि जसं त्या मसाल्याचा कलर असतो अगदी तसंच कलर यामध्ये उतरलेला आहे. नंतर ना शिजून घेतलेली वांगी आपल्याला यामध्ये घालायची. आता इथे आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही कारण आपले वांगे ऑलरेडी आपण इथे शिजून घेतलेले. आता आपल्याला हे जास्त पातळही बनवायचं नाही किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही. चपाती भाकरीबरोबर खाता आलं पाहिजे.
तसंच आपल्याला ते भाताबरोबरसुद्धा खायला जमलं पाहिजे. तर इथे बघू शकताय छान अशी तरी आलेली, तेल सुटलेले, मसाल्याने तेल सोडलेले आणि परफेक्ट असं आपलं इथे मसाला वांगं इथे बनवून तयार झालेले. अशा पद्धतीने आपण इथे मसाला वांगं बनवून घेतलेलं आहे. आता चपाती आणि भाताचा मी इथे व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण मी नेहमी जसं बनवते चपाती भात अगदी तसंच आपण नेहमीप्रमाणे इथे बनवून घ्यायचं आहे. उगाच तो व्हिडिओ दाखवत बसला तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्हाला बघायलासुद्धा तितकासाच कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने गरमागरम चपाती आणि गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात आपण इथे लावून घेतलेला आहे.